नमस्कार बालमित्रांनो, आपण जी मालिका केलेली आहे कार्यात्मक व्याकरण याची, त्यामध्ये आता आपण शब्दाच्या जाती बघितल्या. यानंतर आपण विरामचिन्हे नंबर 4 चा प्रकार आहे तो विरामचिन्हे बघणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, विरामचिन्हे म्हणजे काय, तर आपण बोलतो, बरोबर आहे की नाही? आपण बोलतो, आपण वाचतो. मग वाचन करताना आपण बोलत असताना मध्ये मध्ये थांबतो, या थांबण्याला विराम असे म्हणतात. काय म्हणतात? विराम असे म्हणतात. मग हा विराम वेगवेगळ्या चिन्हांनी दाखवला जातो. त्या वेगवेगळे चिन्ह म्हणजेच काय, वेगवेगळे खुणा, त्या वेगवेगळ्या खुणांनी दाखवला जातो. मग त्या खुणा म्हणजेच काय आहे? चिन्ह आहे. काय आहे? चिन्ह आहे. मग ह्या चिन्ह म्हणजे विराम चिन्ह. त्याचा अर्थ काय आहे? हे चिन्ह म्हणजे विराम चिन्ह. मग या विराम चिन्ह कोणते आहेत यामध्ये, ते आपण आज बघणार आहोत. बघा यामध्ये पहा, विराम चिन्ह आहे पहिलं पूर्ण विराम. काय आहे पहिलं, कोणता आहे चिन्ह? पूर्ण विराम.
पूर्णविराम.
सांगा बरं, पूर्ण विराम म्हणजे काय? पूर्ण विराम म्हणजे वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी पूर्ण विराम हे चिन्ह वापरतात. वाक्य पूर्ण झाल्यानंतरचं जे चिन्ह असतं त्याला आपण पूर्ण विराम असे म्हणतात. पहा आता उदाहरण घ्यायचं ठरलं तर श्याम दररोज शाळेत येतो. श्याम दररोज शाळेत येतो, हे झालं उदाहरण, बरोबर. मग आपण याला पूर्ण विराम देत आहोत. कोणता विराम? पूर्ण विराम. जर पूर्ण विराम दिला तरच ते वाक्य पूर्ण होत असते. याला पूर्ण विराम असे म्हणतात. मग पूर्ण विराम कशा पद्धतीने दाखवलेला आहे पहा इकडे, हे पहा, याला म्हणतात पूर्ण विराम. पहा दुसरं जे चिन्ह आहे ते आहे, मग आता हे याच्या उदाहरणात आपल्याला कोणतं घेता येईल? प्रतीक्षा बाजारला गेली.
बरोबर आहे. वाक्य पूर्ण झाल्यावर आपण काय करतो, त्या ठिकाणी थांबतो, विराम घेतो. मग विराम घेताना ज्यावेळी एक चिन्ह वापरलं जातं त्याला काय म्हणायचंय आपण? पूर्ण विराम. पहा, याच्यानंतरचं दुसरं चिन्ह आहे प्रश्नचिन्ह. पहा, प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह पहा, हे चिन्ह कोणत्या पद्धतीने असतं? हे पहा, प्रश्न चिन्ह. ज्या ठिकाणी प्रश्नचिन्ह कधी वापरतो आपण, कधी असतं? बघा, वाक्यात प्रश्न विचारला असल्यावर, प्रश्न विचारल्यावर सगळ्यात शेवटी हे चिन्ह देतात. म्हणजेच त्याला काय म्हणायचंय? प्रश्न चिन्ह. म्हणजे प्रश्नचिन्ह कोणतं उदाहरण सांगता येईल बरं? आज तू खेळायला येशील? आज तू खेळायला येशील का? बरोबर, या ठिकाणी प्रश्न विचारला की नाही? मग या ठिकाणी कोणतं चिन्ह येईल? प्रश्न चिन्ह. पुढे, तू सहलीला जाणार आहेस का? कोणतं चिन्ह, काय विचारलेलं या ठिकाणी? प्रश्न विचारला. काय विचारला? प्रश्न विचारला. बरोबर आहे की नाही? मग त्या ठिकाणी कोणतं चिन्ह दिलं जाईल?
प्रश्न.
प्रश्न चिन्ह. कोणतं चिन्ह दिलं जाईल?
प्रश्न
प्रश्न चिन्ह. मग आता थोडक्यात उदाहरण आपण बघणार आहोत. तुझे नाव काय? तुझे नाव काय? इथं दिसला का? प्रश्न विचारल्यानंतर मी या ठिकाणी कोणतं चिन्ह दिलेलं आहे?
प्रश्न.
प्रश्न चिन्ह. कोणतं चिन्ह दिलं? प्रश्न चिन्ह. बघा, पुढील जो विराम आहे, विराम चिन्हाचा विराम चिन्ह कोणतं आहे पुढचं? बघा, उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह. पहा, उद्गार चिन्ह म्हणजे काय? उद्गार चिन्ह म्हणजे काय? तर उद्गार चिन्ह म्हणजे मनातील भावना व्यक्त करण्याच्या शब्दाच्या शेवटी जे चिन्ह वापरलं जातं त्याला उद्गार चिन्ह असे म्हणतात. पहा, मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी जे चिन्ह वापरलं जातं त्या चिन्हाला आपण काय म्हणतो? उद्गार चिन्ह. मग मनातील भावना पहा, ते चिन्ह पहा कसं आहे.
आय असतं ना, स्मॉल लेटर मधलं आय, तेच आय जसं वरती वरती असतंय ना व्यवस्थित, तसं ते उलट आय काढायचं आपल्याला. हे झालं उद्गाराचं चिन्ह. मग उद्गाराच्या चिन्हाची उदाहरण आपल्याला सांगता येईल का? कोणती सांगता येईल? वा किती छान गुलाब, बरोबर? अरे वा काय सुंदर गायन, काय सुंदर, वा छान, किती छान निळं आकाश. नंतर अरे बापरे केवढा मोठा हत्ती, बापरे तो सिंह, बरोबर? याला म्हणजे मनातील आपल्या काय आहे भावना या ठिकाणी व्यक्त केल्यानंतर जे चिन्ह वापरलं जातं त्याला उद्गारवाचक चिन्ह म्हणतात. आपण म्हणतो काही जर लागलं तर आई ग, बरोबर आहे की नाही? मनातल्या भावना आपल्या तात्काळ व्यक्त होतात, त्यावेळी हे चिन्ह वापरलं जातं. मग पहा पुढचं पहा उदाहरण आपल्याला सांगता येईल. बापरे केवढा मोठा हत्ती, बापरे केवढा मोठा हत्ती. चिन्ह दिसलं सगळ्यांना? सगळ्यांना चिन्ह दिसलंय का? वाचा बरं, वाचा बरं. बापरे केवढा मोठा हत्ती. पुढचं उदाहरण आपल्याला सांगता येईल का याच्यानंतरचा? शाबास छान केलास, शाबास छान अभ्यास करतोस. हे झालं आपलं उद्गारवाचक चिन्हाचे उदाहरण. यानंतर आपल्याला पुढचं चिन्ह बघायचं आहे ते म्हणजे स्वल्पविराम. पहा पुढचं जे चिन्ह आहे ते स्वल्पविराम. स्वल्पविराम बघा, स्वल्पविराम कसा असतो हे पहा, त्याला आपण कॉमा म्हणतो इंग्रजीतून. काय म्हणतो? कॉमा. हे स्वल्पविराम म्हणजे हे स्वल्पविराम कधी वापरतात म्हणजे कधी, तर दोन छोटी छोटी वाक्य लिहित असताना, दोन छोटी वाक्य किंवा एकाच जातीचे शब्द एका पाठोपाठ आल्यानंतर सगळ्यात शेवटच्या शब्दाच्या अगोदर स्वल्पविराम हे चिन्ह वापरलं जातं. म्हणजे पहा हे स्वल्पविराम म्हणजे उदाहरण घ्यायचं जर झालं तर पहा गुलाब, जाई, जुई आणि मोगरा. गुलाब, जाई, जुई, मोगरा बागेत असतात. ही फुले बागेत असतात. आता पहा भाज्यांची नावे कोणत्या आहेत? भाज्यांची नावे मेथी, पहा उदाहरण आपण आता घेतोय, मेथी, पालक,
टोमॅटो,
मेथी, पालक, शेपू ही पालेभाज्या, या पालेभाज्या आहे. या पालेभाज्या आहे, या पालेभाज्या आहेत. बघा या ठिकाणी स्वल्पविराम दिसला का? स्वल्पविराम सगळ्यांना? हे पहा या ठिकाणी मेथी म्हणजे एकाच जातीचा वर्ग आहे हा, एकाच जातीचे शब्द आहेत. एकाच जातीचे शब्द लिहित असताना स्वल्पविराम पहा. आता डायरेक्ट जर आपण म्हणलो तर मेथी, पालक, शेपू, इथं स्वल्पविरामच द्यायचा नाही. मग ते चिन्ह दिल्यानंतर आपल्याला थांबावं लागतं. मेथी, पालक आणि शेपू, मी काय म्हटलं, एकाच जातीचे शब्द, शब्दाच्या त्या जातीच्या शब्दाच्या अगोदर शेवटचा जे शब्द आहे त्याच्या अगोदर स्वल्पविराम देतात, बरोबर आहे. एका जातीचा शब्द या ठिकाणी त्या ठिकाणी काय वापरला जातो? स्वल्पविराम वापरला जातो. चला पुढचं कोणतं आहे पहा, अवतरण चिन्ह. पहा अवतरण चिन्हामध्ये दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार कोणता आहे? एकेरी अवतरण चिन्ह. आणि दुसरा कोणता आहे? दुहेरी अवतरण चिन्ह. पहा एकेरी अवतरण चिन्हामध्ये काय आहे हे पहा, कसं आहे एकेरी अवतरण चिन्ह हे पहा, लक्षात घ्या. हे वर हे झालं एकेरी अवतरण चिन्ह. म्हणजे एकेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात? हा बघा, एकेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात? ज्यावेळी लेखकाचे वचन, संत वचन, ब्रीद यावेळी ते चिन्ह वापरलं जातं. असामान्य लोकांचं जे तोंडून आलेले शब्द त्या ठिकाणी एकेरी अवतरण चिन्हात लिहितात. पहा, जसे उदाहरण पहा, उदाहरण काय सांगता येईल आपल्याला? करेंगे या मरेंगे. कोणाची घोषणा ही? महात्मा गांधी यांची. करेंगे या मरेंगे. मग या ठिकाणी एकेरी अवतरण चिन्हात मी हे त्यांचं तोंडून आलेलं जे वाक्य आहे ते मी लिहिलेलं आहे. इथं दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जात नाही. चला नंतर पुढचं अवतरण चिन्ह कोणतं आहे? दुहेरी अवतरण चिन्ह. बघा, दुहेरी अवतरण चिन्ह. मग मला सांगा आता दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरायचं? हे जसं आहे ना एकेरी, त्याप्रमाणे दुहेरी असतं. बघा हे दुहेरी, लक्षात येतंय का? याप्रमाणे दुहेरी अवतरण. मग याचे उदाहरण हे कधी कधी वापरतात? ज्यावेळी आपल्यासारखे समज आपण आहोत, मग आपल्या तोंडून जे शब्द येतात, जे वाक्य येतं, त्याला दुहेरी अवतरण चिन्हाचा त्या ठिकाणी वापर करायचा असतो. म्हणजे या ठिकाणी बघा, एखाद्या व्यक्तीच्या तोंडचे शब्द जसेची तसे लिहिताना ते शब्द ते वाक्य या चिन्हामध्ये लिहिले जातात. पहा उदाहरण सांगता येईल आपल्याला. उमाने सुचवले आपण एक छत्री घेऊया. काय उदाहरण? उमाने सुचवले पहा इथं पूर्णविराम बघा. आणि हे जे तिच्या तोंडून, उमाच्या तोंडून जे शब्द आहे ते जे वाक्य आहे ते वाक्य कसं राहणार? डबल अवतरण चिन्ह. कोणतं आहे? आपण एक छत्री घेऊया. घेऊया. इथं पूर्ण विराम आणि अवतरण चिन्ह पूर्ण दिसलं का सगळ्यांना? आपण एक छत्री घेऊया. पहा, यानंतर पुढचं जे चिन्ह आहे ते पुढचं चिन्ह कोणतं आहे पहा, 6 नंबरचं बघा, अर्धविराम. काय आहे? अर्धविराम. पूर्णविरामानंतर जे दुसरा विराम असतो ते अर्धविराम असतो. पहा, मग अर्धविराम म्हणजे पहा कसा बरं? हा, अर्धविराम. अर्धविराम म्हणजे काय? तर दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडतात तेव्हा तो अर्धविराम वापरतात. मग आता अर्धविराम म्हणजे पहा ते वाक्य, ते चिन्ह बघा कसं आहे अर्धविराम. हे पहा, दिसलं सगळ्यांना चिन्ह? हे झालं अर्धविरामाचं चिन्ह. यामध्ये पहा कोणतं आहे पहा, गड आला. उदाहरण सांगता येईल आपल्याला. गड आला पण सिंह गेला, पण
सिंह गेला.
सिंह गेला, सिंह गेला.
गेला.
हे पहा, गड आला पण सिंह गेला. पहा, त्यानंतर पुढचं जे चिन्ह आहे ते पहा, संयोग चिन्ह. कोणता?
संयोग चिन्ह.
संयोग चिन्ह. या ठिकाणी मला पुसावं लागतंय. पहा, आता आपण कोणतं बघितलेलं आहे? मग मला पुसायचं आहे पूर्णविराम चिन्ह बघितलं, त्याच्यानंतर प्रश्न चिन्ह, त्याच्यानंतर उद्गार चिन्ह, त्याच्यानंतर स्वल्पविराम, अवतरण चिन्ह एकेरी आणि अवतरण चिन्ह दुहेरी, त्याच्यानंतर अर्धविराम आणि याच्यानंतरचं पुढचं जे चिन्ह बघायचं आहे आपल्याला ते बघूया आपण लगेच. यानंतरचं चिन्ह आहे संयोग चिन्ह. कोणतं चिन्ह?
संयोग चिन्ह.
संयोग चिन्ह. मग आता संयोग चिन्ह म्हणजे काय? दोन शब्द जोडताना ते चिन्ह वापरतात. त्यानंतर ओळीतील शेवटचा शब्द तोडावा लागत असल्यास ते त्याचे दोन भाग करतात. म्हणजे पहा, हे चिन्ह कधी वापरतात पहा, संयोग चिन्ह. संयोग चिन्हाचं पहा, ते चिन्ह कसं आहे हे पहा, हे असं आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह म्हणजे काय, कसं कधी वापरायचं मग? तर दोन शब्द जोडताना ते वापरतात. दोन शब्द जोडताना ते वापरतात म्हणजे कसं बघा उदाहरण, दोन शब्द जोडताना वापरतात. आई वडील, आई वडील, बरोबर, आई वडील. त्याच्यानंतर पुढचं काय सांगितलेलं आहे? संयोग चिन्ह ओळीतील शेवटचा शब्द तोडावा लागत असल्यास त्याचे दोन भाग करण्यासाठी ते वापरतात. म्हणजे कसं पहा, आम्ही बाजारला गेलो परंतु त्या ओळीत तेवढं जागा राहत नाही. पहा उदाहरण पहा, आम्ही गावाला म्हणू आपण, गावाला गावा आणि ला जागाच नाही राहिली तिथं त्या ओळीत, बरोबर. मग इकडे घ्यायचं, आम्ही गावाला, इथं चिन्ह द्यायचं ते गावाला गेलो, आम्ही गावाला गेलो, बरोबर आहे नाही? या ठिकाणी लाला काय राहिली नाही, त्या ओळीत काय नाही राहिली, जागा राहिली नाही. त्यावेळी ह्या शब्दाचा गावाला फोड करायची आणि या ठिकाणी ते अपसरण चिन्ह द्यायचं आणि राहिलेलं अक्षर या ठिकाणी लिहायचं आहे आणि नंतर मग ते शब्द पूर्णपणे तो तयार होतो. चला पुढचं चिन्ह कोणतं आहे? अवग्रहण चिन्ह. कोणतं? अवग्रहण चिन्ह.
तुझ्याकडे माझ्या पायाखाली
अवग्रहण चिन्ह. अवग्रहण चिन्ह म्हणजे काय रे? हा? अवग्रहण चिन्ह म्हणजे एखाद्या वर्णाचा लांब म्हणजे दीर्घ उच्चार करताना दोष उच्चार करताना जे चिन्ह वापरतात त्याला काय म्हटलेलं आहे? अवग्रहण चिन्ह. मग अवग्रहण चिन्ह पहा, हे चिन्ह कसं असतं?
हे याप्रमाणे हे चिन्ह असतं. मग आता उदाहरण आपल्याला कसं सांगता येईल? कोणतं सांगता येईल? कोणतं उदाहरण सांगता येईल? मुलांनो, काय म्हटलेलं आहे? मुलांनो. नंतर पुढचं आई. काय म्हणायचं? ज्यावेळी आपण त्याचा लांब उच्चार करतो, आई आई, बरोबर? याला म्हणतात हे अवग्रहण चिन्ह या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर शेवटचं जे चिन्ह आहे ते आहे कापड. कोणतं? कापड. कोणतं? का ख प द. हा शब्द कसा आहे तो? काकपद. काकपद चिन्ह कधी कसं येते काकपद चिन्ह? बघा, वाय बा उलटा वाय, हे झालं काकपद चिन्ह. कोणतं चिन्ह आहे? काकपद चिन्ह, उलटा वाय. मग हे चिन्ह कधी वापरलं जातं बरं? लेखन करताना एखादा राहिलेला शब्द लिहिण्यासाठी जी खूण असते, लेखन करताना एखादा शब्द चुकून उकून राहतो आपल्याकडून, बरोबर आहे की नाही? मग त्यावेळी तो शब्द दाखवण्यासाठी हे चिन्ह या ठिकाणी वापरलं जातं. म्हणजे कसं बघा, मी उदाहरण बघा, मी खेळतो, मी खेळतो असं माझ्याकडून चुकून झालं बा, काही गडबडी, पण काय खेळतो? काय खेळतो? मी खेळतो, मी खेळतो, पण काय खेळतो? क्रिकेट खेळतो, कबड्डी खेळतो, मी खो खो खेळतो.
खो खो खेळतो.
मी मग इथं काय आहे? क्रिकेट. मी क्रिकेट खेळतो. या ठिकाणी ते कापड दिलं जातं. अशा प्रकारे आपण हे विराम चिन्हे, 9 विराम चिन्हे बघितलेली आहे. ती नक्कीच आपल्याला समजली असतील, बरोबर? आपण सर्वांनी या विरामचिन्हाचा नीट अभ्यास करावा, जेणे योगे आपल्याला काय या स्पर्धा परीक्षेत यश येईल. समजलं का? Thanks.